चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा, हिंदू नववर्षाची, मराठी नववर्षाची सुरुवात. या दिवशी विजयाचे, सुखसमृद्धीचे प्रतीक गुढी उभारण्याची परंपरा आहे. हा नवसंकल्पनांची सुरुवात करणारा सण असल्यामुळे या शुभदिनी कुणी नियमित योगाभ्यास, व्यायाम करण्याचा संकल्प करतो, कुणी व्यसनमुक्त जीवनशैली अंगीकारण्याचा संकल्प करतो, तर कुणी बचत व गुंतवणुकीची सवय लावण्याचा संकल्प करतो. आपणही आजच्या या पवित्र दिनी परिवर्तनाचा, नवनिर्मितीचा संकल्प करून सुशासनातून लोककल्याणाची गुढी उभारूया. वृक्षारोपणातून पर्यावरण संवर्धनाची गुढी उभारूया. कचरा व्यवस्थापनातून स्वच्छता अभियानाची गुढी उभारूया. जलसाक्षरतेतून जलसमृद्ध महाराष्ट्राची गुढी उभारूया. कल्याणकारी योजनांमधून महिला सशक्तीकरणाची गुढी उभारूया. तरुणांना प्रोत्साहन देऊन आत्मनिर्भरतेची गुढी उभारूया. तसेच कृषी क्षेत्राला समृद्ध करून स्वाभिमानी शेतकऱ्यांच्या आनंदाची गुढी उभारूया. अर्थात महाराष्ट्राला प्रगतीपथावर घेऊन जाण्याचा, भारतीय अस्मितेला नवे तेज देण्याचा, जनसेवा व राष्ट्रसेवा करण्याचा संकल्प करून महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाची गुढी उभारूया. सर्वांना गुढीपाडवा व मराठी नववर्षाच्या मनःपूर्वक शुभेच्छा.